जे कोडचे पॅचेस आहेत ते कशामुळे होतात? आता ही स्किन इम्युनिटीची प्रॉब्लेम आहे. इम्युनिटी म्हणजे आपली रोगप्रतिरोधक शक्ती जी असते ती कमी होऊन जाते. जे आपले बॉडीचे सेल्स आहेत, डिफेन्स सेल्स त्याला म्हणतात, जे सेल्स आपल्या बॉडीला दुसरे बाहेरचे जे किटाणू आहेत किंवा जंतू आहेत त्याला फाईट करण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये असतात, ते सेल्स अबनॉर्मल होऊन काही कारणामुळे ॲबनॉर्मल होऊन स्वतःच्याच स्किनचे जे सेल्स आहेत, कलर सेल्स आहेत, त्याला अटॅक करतात आणि त्याच्यामुळे जो स्किनचा कलर आहे, जो रंग आहे, तो हळूहळू नष्ट होऊन जातो. हा रिझन आहे कोडसाठी. म्हणून त्वचेवर जे पॅचेस आहेत ते एकदम पांढरे दिसायला लागतात, कारण जे आपले स्किनचे कलर सेल्स आहेत त्याला मेलानिन सेल्स म्हणतात, ते डिसअपिअर होऊन जातात, कारण आपल्या बॉडीचे स्वे सेल्स स्वतःचेच सेल्स त्या सेल्सला खाऊन टाकतात, म्हणून असा प्रॉब्लेम उठतो. कोणत्याही वर्षात येऊ शकतो आणि जन्मापासून पण असू शकतात. तर जन्मापासून ज्या लोकांना असा प्रॉब्लेम असतो त्याला अल्बिनिझम म्हणतात, त्याला अल्बिनोज म्हणतात. आपण बघितले असणार की काही लोकांचे केस एकदम म्हणजे भारतात गोल्डन असतात आणि त्यांचे डोळे एकदम ब्राऊन, लाईट ब्राऊन आणि स्किन एकदम व्हाईट असते. ते जन्मापासून तसे असतात, त्यांना उन्हामध्ये पण जाता येत नाही कारण त्यांना डोळ्यांचा त्रास होतो, कारण त्यांच्या बॉडीमध्ये स्किनमध्ये मेलानिन सेल्स नाही आहेत, ते जन्मापासून तसे असतात. आणि काही लोकांना नंतर पण येऊ शकतं, चाइल्डहूडमध्ये येऊ शकतं, त्याला चाइल्डहूड विटिलायगो म्हणतात. ॲडल्ट एजमध्ये येऊ शकतात किंवा एकदम अगदी एटी इयर्स नाईंटी इयर्समध्ये पण विटिलायगो येऊ शकतो.